ठाकूर जयसिंग पवार.
बरं, मला एक सांगा, उमरी खुर्द या बूथवर वोटिंग कशा प्रकारचे सुरू आहे?
वोटिंग व्यवस्थित चांगल्या प्रकारचे चालू आहे. आतापर्यंत जवळपास 15 ते 20% वोटिंग झालेली आहे.
अच्छा, आणि अपंगांना कशी व्यवस्था केली?
अपंगांना ते त्यांचे ते चेअरवर ते, हा, ते सुविधा व्यवस्थित आहे, पाणी वगैरे व्यवस्थित आहे.
मी संतोष विजय राठोड, उमरी खुर्द.
मला एक सांगा, इथं कशा प्रकारची वोटिंग व्यवस्था केलेली आहे आणि कशा प्रकारे सुरू आहे?
आतापर्यंत 25% हा मतदान झालेला आहे, कारण की सकाळी बायांना कामावर जावं लागतं. 8च्या, 8:30च्या, 9च्या दरम्यान 25% मतदान झालेले आहे आणि अपंगाकरिता व्हीलचेअर आहे, सुविधा आहे आणि कोणाला गरमी झाली, तहान लागली किंवा हे झालं, त्यामुळे मेडिकल पण आहे इथं.
अच्छा, वोटिंग चांगल्या प्रकारे सुरू आहे?
वोटिंग एक नंबर प्रमाणे चालू आहे सर. 25% वोटिंग झालेली आहे.
कशा प्रकारची वोटिंग सुरू आहे?
इथं चांगल्या प्रकारे वोटिंग सुरू आहे इथं. सगळे शेतमजूरवाले लोक सकाळी 7 वाजे, 7-8 वाजेच्या दरम्यानच आपापले मतदान करून, 100% मतदान करून आपापल्या कामाला लागले आहेत. आणि सध्या जे युवक मंडळी आहे 18 वर्षाच्या वरील, ते पण वोटिंग करायला जात आहेत.
नमस्कार मंडळी, आपण चाललो आता इलेक्शन बूथकडे आणि पाहू तिथली गर्दी कशी आहे. तर आपण चाललो आहात जिथं वोटिंग सुरू आहे, म्हणजे इलेक्शन बूथकडे चाललेलो आहे.